मी शिवाजीराव मोरे, राज्य उपाध्यक्ष, राष्ट्रीय अपंग विकास महासंघ. आज दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तळोदा येथे दिव्यांग बांधवांसाठी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याच्या माध्यमातून सर्व दिव्यांग बांधवांना विविध योजनांचं मार्गदर्शन, बचत गट, रोजगाराच्या संधी या सर्व सांगण्यात आल्या आणि त्याचा लाभ त्यांनी घेण्याचा प्रयत्न करावा. त्यांना जी अडचण असेल ती अडचण सोडवण्यासाठी मी माझ्या सर्व दिव्यांग बांधवांच्या सोबत आहे. कुठली का अडचण असे ना, त्यांनी मला सांगावं, मी त्यांच्यासाठी सतत तयार आहे. आजचा हा कार्यक्रम अतिशय सुंदर आणि चांगल्या पद्धतीने आयोजित झाला. त्यासाठी तळोदा टीम, बाबूसाहेब, संतोष भाऊ मराठे, नंतर पगारे सर व त्यांचे सहकारी आणि माझे सर्व नवनियुक्त जे पदाधिकारी आहेत त्यांच्या नियुक्ती केलेल्या आहेत आणि त्यांनी चांगलं काम करावं या अपेक्षेने मी त्यांना शुभेच्छा देत आहे आणि या जिल्ह्यात नावलौकिक मिळावं. आजपर्यंत नंदुरबार जिल्हा महाराष्ट्रात नंबर वन आहे आपल्या दिव्यांग बांधवांच्या कामासाठी. तर अशाच प्रकारे हे कार्य सतत सुरू राहावं अशी माझी सर्वांना सदिच्छा आणि अभिनंदन, शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो.